हाय हॅलो नमस्कार, मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही खूप छान असाल, मस्त असाल आणि आनंदात असाल. तर चला वेळ न घालवता करूयात व्हिडिओला सुरुवात. तर इथं मी पुदिना निवडते आहे. तर आज छानपैकी चटपटीत आणि एकदम लगेच होणारा असा बेत आहे जो की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते, ते म्हणजे पाणीपुरी. तर त्याचे पाणी बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे एक वाटी घेतलं आहे पुदिना, एक वाटी कोथिंबीर आणि सात आठ मिरच्या. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि रगडा बनवण्यासाठी मी याच्यामध्ये वाटाणे सकाळीच भिजत टाकलेले होते, तर मला संध्याकाळी पाणीपुरी बनवायची होती, तर सकाळी वाटाणे भिजत टाकलेत आणि आता छानपैकी त्याचा बनवते आहे रगडा. खूप सोपी आणि एकदम गाड्यांवरती मिळतो सेम तसंच लागतो हा रगडा. तर इथं मी वाटाणे सकाळीच भिजत टाकलेले होते आणि इथे घेतले दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले होते. त्याच्या सालीची मागचं जे फत्तर आहे ते काढून टाकलं. रगडा आणि बटाटा हा आपल्याला कुकरला लावायचा आहे. साधारण पाच ते सहा शि शिट्ट्या आपल्याला कुकरच्या होऊ द्यायचे, जेणेकरून तो रगडा पण छान शिजतो. म्हणजे ते आपले वाटाणे आहे ते पण छान शिजतात आणि बटाटा पण छान शि शिजतो, दोन्ही पण छानपैकी मिक्स होतात. तर याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडंसं पाणी. आपल्याला जास्त पाणी नाही टाकायचं, थोडंसंच पाणी टाकायचं आहे, जेणेकरून म्हणजे तो रगडा पण शिजला जाईल, बटाटा पण शिजला जाईल आणि पाणी पण जास्त होणार नाही. म्हणजे आपल्याला एकदम घट्ट असा रगडा बनवायचा आहे त्याचा. तर इथं साध बघू शकाल वाटाणे आणि बटाट्याच्या थोडंसं वरती मी पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकलं आहे थोडंसं हळद आणि थोडंसं मीठ टाकलं. म्हणजे हळद आणि मीठ टाकलं ना तर मिठाने आप टेस्ट पण छान येते, लवकर पण शिजतं आणि मग वरून आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायची गरज पडणार नाही. तर मी रगडाला पाच सहा शिट्ट्या होतील.
बटाटा आणि वाटाणा लावला आहे कुकरला.
आणि आता बनवते आहे मी तिखट पाणी. तर तिखट पाणी बनवण्यासाठी मी साधारण एक लिटर पाणी घेतलेलं आहे आणि एक लिटर पाण्यामध्ये जे पुदिना आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीरची जी पेस्ट होती ती मिक्सरला बारीक करून घेतली आणि त्याच्यामध्ये टाकते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, म्हणजे तुम्हाला कितपत तिखट पाहिजे किंवा ती कितपत थोडंसं फिकं लागते. साधारण मी चार ते पाच चम्मच जी पेस्ट आहे ती त्याच्यामध्ये टाकली आणि टेस्ट करून बघेल त्याच्यामध्ये काही म्हणजे तिखट झालं का. जर तिखट नसेल तर आणखी एखादा चम्मच टाकेल. आणि इथं घेतले आहेत मी पाणीपुरी मसाला. तर मी इथं धाचा जो पाणीपुरी रेडीमेड पाणीपुरी मसाला येतो तो मी वापरलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग ते छानपैकी मिक्स करून घेईल आणि ते मिक्स करून झाल्यानंतर टेस्ट करून बघितलं ते कसं लागते. आणि त्याच्यामध्ये मेन म्हणजे जे इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे आपलं काळं मीठ टाकायचं आहे. काळं साधं मीठ नाही टाकायचं आपल्याला, जे आपण स्वयंपाकाला वापरतो ते काळं मीठ टाकायचं. काळ्या मिठाने खूप छान टेस्ट येते आपल्या पाणीपुरीच्या पाण्याला. तर इथे बघू शकाल माझं पाणी झालेलं आहे. आणि पाणी झाल्यानंतर मग आता जे मेन आहे ते म्हणजे करायचे आहेत पुऱ्या. तर म्हटलं चला रगडा शिजेपर्यंत आपण पुऱ्या पण छान तळून घेऊयात. तर पुऱ्या तळण्यासाठी मी कढई ठेवली आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये टाकेल थोडंसं तेल आणि नंतर मग पुऱ्या तळून घेईल. तुम्ही रव्याच्या आणि थोड्याशा आट्याच्या पुऱ्यासुद्धा घर होममेड जे असतात घरच्या घरी बनवू शकता. पण मी डीमार्टमधनं पॅकेट आणते, साधारण चाळीस रुपयाचं असं हे पॅकेट आहे. मला किंमत तर काही माहिती नाही, पण साधारण तिथपर्यंत ते भेटून जाते. तर मी दोन पॅकेट आणलेले त्याचे.
आणि आता तेल गरम झालं की छानपैकी त्या पुऱ्या तळून काय खूप मस्त आणि रेडीमेडच्या पॅकेट आहे त्याच्यामधल्या पुऱ्या पण खूप छान लागतात आणि किंवा रवा आणि आट्याचा आपण घरीसुद्धा बनवू शकतात. मी जर अवेलेबल नसले डीमार्टमधले एखाद्या वेळेस नाही आणले ते पॅकेट तर मी घरीच त्या पुऱ्या म्हणजे पाणीपुरीच्या जे पुऱ्या आहेत त्या बनवते. तर तुम्ही बघू शकता छानपैकी आता त्या पुऱ्या पण तळून घेते. आणि ते कुकरचं ते थोडंसं म्हणलं मला लागेल कारण की कुकर गरम होता म्हणून मी थोडंसं ते हँडल जे बाजूला सरकवलं आणि आता बघते तेल तापलं का तापलं की नाही. आणि तेल तापल्यानंतर मग मस्तपैकी आपल्या त्याच्यामध्ये पुऱ्या तळून घेईल. खूप छान आणि लगेच या पुऱ्या तळल्या जातात. बघू शकाल किती म्हणजे मस्त फुगलेल्या आहेत त्या. मी तुम्हाला जवळून दाखवतेच त्या किती छान फुगलेल्या आहेत आणि खूप भारी लागतात आणि चटपट होते आपल्याला. म्हणजे बाहेर एखाद्या वेळेस पाणीपुरी खायचं मन झालं आणि जायचं कंटाळा आला आणि जर सामान थोडंफार जर घरी असलं ना तर लगेच होऊन जाते. फक्त पुदिना आणि मेन लागतो याच्यासाठी. जर पु पुऱ्या पण नसल्या तर तुम्ही पुऱ्यासुद्धा याचे जे आहे त्या घरीच बनवू शकता. तर माझ्याकडे अवेलेबल अवेलेबल नसले पॅकेट तर मी घरीच बनवते. बघू शकाल खूप मस्त अशा फुगलेल्या आहेत ह्या. आणि मी काल जो दोन दिवसाआधी माझ्या किचनचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला, माझं किचन कसं आहे, त्या त्या व्हिडिओला बऱ्यापैकी मला छान प्रतिसाद मिळाला. म्हणजे बऱ्याच ताईंना ते की माझं किचन आवडलं. तर thank you so much. असंच मला सपोर्ट करत राहा. तर बघू शकाल मी सात ते आठ पुऱ्या तळलेल्या आहे आणि बाकीच्या पण तळते. साधारण या पॅकेटमध्ये आपल्याला जवळपास पन्नास पुऱ्या वगैरे येतात त्या पॅकेटमध्ये. आणि आपली छोटी फॅमिली असेल तर आरामात होत आहे आणि मोठी फॅमिली असेल तर आणखी एक पॅकेट घ्यायचं आणि छानपैकी घरीच मस्त हेल्दी आणि टेस्टी पाणीपुरी खायची. तर बघू शकाल तुम्हाला जवळून दाखवते, खूप छान अशा लगेच फुगून जातात ह्या पुऱ्या, म्हणजे लगेच तेलामध्ये होतात. शिवाय तेलकट नाही काही नाही आणि टेस्टलासुद्धा भारी, अगदी एकदम मस्त लागतात. तर अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या तळून घेते. तर इथं आपला रगडा पण छानपैकी शिजलेला आहे. तुम्हाला जवळून दाखवते, खूप छान असा टेस्टीसुद्धा झालेला होता. तर हे हा होता आजचा व्हिडिओ. खूप साधा आणि सोपी अशी रेसिपी आहे. I hope तुम्हाला माझी पाणीपुरीची जी रेसिपी आहे ती आवडली असेल. आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर तुम्ही पण छानपैकी आमच्याकडे या मस्तपैकी गरमागरम पाणीपुरी खायला. तर चला भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय. तर आता मी जे पाणीपुरीसाठी थोडासा कांदा राहिला तो कांदा आणि कोथिंबीर बारीक कापून घेते आणि त्याच्यानंतर मग मस्तपैकी गरमागरम पाणीपुरीची मजा घेते. तर चला भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.